सार्वजनिक बांधकाम विभाग, महानगरपालिका राजकीय पुढाऱ्यांचा बघावा नुसता थाट. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा रस्त्याची लागली वाट. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड शहरातील मुख्य रस्ता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंतचा रस्ता अतिशय खराब झाला असून या रस्त्यावर धुळीचे साम्राज्य पसरले आहे. पाहावे तिकडे धूळच धूळ होत असून या धुळीतूनच कशीबशी वाट काढून नागरिकांना ये जा करावे लागत आहे. या संदर्भात महानगरपालिकेकडे चौकशी केली असता त्यांनी हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग केल्याचे सांगत आहेत व सार्वजनिक बांधकाम विभाग हे या रस्त्याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली असून रस्त्याची पूर्णतः वाट लागली आहे. जिल्ह्यातील नेते मंडळी मात्र या रस्त्याकडे लक्ष देत नाहीत. त्यामुळे या मुख्य रस्त्यावर असलेल्या जिल्हा परिषद कार्यालय, जिल्हा न्यायालय, जिल्हा मुख्य पोस्ट ऑफिस कार्यालय या ठिकाणी असून दररोज या मार्गाने जिल्ह्यातील अनेक नागरिकांची ये जा होत आहे. परंतु या दोन्ही शासकीय कार्यालयामुळे अनेक जणांचे आरोग्य आज धोक्यात येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग यांचा बघावा नुसता थाट. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावरील रस्त्याची लागली वाट, अशी चर्चा आज गुरुवारी सायंकाळी पावणे सहा वाजताच्या दरम्यान जोरात होताना दिसत आहे.